शासनाची काय आपल्याला मदत किंवा पूरग्रस्तांना म्हणून कोणी मदत तुम्हाला केली का? तुमच्यापर्यंत मदत पोहोचली आहे का?
मदत आणखीन काहीच नाही पोहोचलेली.
काय पोहोचलं नाही?
नाही पोहोचली. वरूनच टेम्पो जातात माघारी सगळे.
कुठनं वरनं?
मला तर लय रडू
रडू नका, रडू नका.
मुलांचे दप्तर देखील बोलण्यासारखं आम्हाला शब्दच नाही. आमच्याकडे सगळं घर वाहून गेलेलं आहे, धान्य, कपडे, लता. आम्ही फक्त अंगाच्या कपडे साईड बाहेर निघालेलो आहे, फक्त आम्ही जीव वाचवलेला आहे.
मुख्यमंत्री साहेब आल्यानंतर जसं एका दिवसात 2 तासात रोड तयार होतात आणि शेतकरी हा पूर्ण विश्वाचा पोशिंदा आहे आणि त्या पोशिंद्याला तुम्ही असं उघड्यावर टाकू नका. 10-5 हजाराची मदतीनं त्याचं काहीच होणार नाही. मोटरा वाहून गेलेत, केबल वाहून गेलेत, पाईप वाहून गेलेत, जमीन 3-3 4-4 फूट वाहून गेलेली आहे. जमीनच वाहून गेलेली आहे तर काय एवढं नुकसान झालेलं आहे. तर हे 10-5 हजारांनी काहीच होणार नाहीये. त्यांना सुद्धा जसं पंजाबच्या धर्तीवरती वगैरे दिलेली आहे तशी 1 लाख लाख रुपयाची मदत सरकारने करावी शेतकऱ्यांना सुद्धा, मी असं आवाहन करतो.
पण काही दिवसापासून येथून दाखवलं होतं हे जे किराणा दुकानं किंवा हे दाखवलं होतं आपण MS मराठीच्या माध्यमातून आणि पाणी प्रचंड प्रमाणात होतं, पाणी कमी झालेलं आहे. आणि पुढं आपण जे दाखवलं होतं मंदिर आणि ते टपरी जे दिसते ते पण आपण दाखवलेलं होतं. आता पाणी इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे की पाण्यामध्ये अजून या ठिकाणी वाढ व्हायला लागलेली आहे, त्यामुळं अजूनही या ठिकाणी पूर येण्याची शक्यता वर्तवली जाते.
प्रमोद प्रभाकर नायकवडे, उंदरगाव.
बरं, काय पाण्याची परिस्थिती काय सध्या?
पाण्याची परिस्थिती 23 तारखेपासून भयंकर वाढलेली आहे. पण पुन्हा नंतर पुन्हा 26 तारखेला पुन्हा दुसरा पूर आला. पुन्हा नंतर आज 29 तारखेला तिसरा पूर आला. म्हणजे आम्ही अजून लोक आम्ही पाण्यामध्ये चाललो. बाहेर कसं तर निघलो, पण अजून पाण्याच्या बाहेर आम्हाला निघावं लागलंय.
लाईटची व्यवस्था काय, अन्न पाणी वगैरे काय?
अन्न नाही, काय नाही. अन्न सगळे जवारी भिजली, पीठ भिजलं, सगळं बेड भिजलं, फ्रीज भिजलं, भांडी भिजली.
मदत कार्य काय होतंय का पूरग्रस्तांना?
मदत कार्य काय, कोण देतंय कोण नाही देत. कोण केळ्या देतंय, कोण भाकरी आणतंय. मदत आली तर तिकडं मागच्या मागत आणते ती, की पाण्यातली माणसं पाण्यातच राहते ती.
असं बी चालतंय.
हां, असं बी होत आहे. ज्या घराने पाणी गेले त्याला भेटत नाही, ज्या घराने नाही गेलं तीच तिकडे मदत आणते ती. या गावात राजकारण जास्तच चाललंय.
खऱ्या लाभार्थ्यांना मदत मिळत नाही.
खऱ्या लाभार्थ्याला मदत जास्त काय मिळतच नाही.
बरं, साधारण लाईटचा काय प्रश्न आहे सध्या?
लाईटचा प्रश्न आहे, जेवढं पाण्यात घरे गेले ती त्या माणसाला लाईट नाही, जेवढं पाण्यात नाही ती घरे गेली तिथनं वर लाईट आहे.
ते पाठीमागच्या बाजूला खोकं कशाच बघतोय आपण, ते टपरे काय ते?
ते खोका आहे ह्याचं, ते आपलं एअरटेलचं.
हां, एअरटेल टावरचं बर.
हां, टावर आहे. हा, DP पल्ला, तिथला नदीवरचा पल्ला, इथला पल्ला.
बर, मग आता परिस्थिती काय, पाणी वाढतंय का आता?
अजून पाणी वाढतंय.
वाढतंय.
हा.
माझं पूर्ण घरात म्हणजे पाणी आलतं.
बर, या घरात किती पाणी होतं आता सर?
घरात तर सध्या कपाट, गोदरेज कपाट पूर्ण पाण्यात होतं माझं.
बर, आणि काय काय नुकसान झालं तुमचं?
नुकसान म्हणजे गहू, फ्रीज, मशीन, शिलाई काम करते ना मी, स्टेशनरी, पूर्ण सगळं पाण्यात होतं माझं.
ज्वारी, गहू काय?
ज्वारी, गहू, ती काय ती टिपा पूर्ण खाली करून टाकली.
बर, घरात कुठं पाणी होतं इथपर्यंत?
घरात ती गोदरेज कपाटाचे लेवल पूर्ण पाणी होतं.
होय का? चला.
हा.
ते घरात ते वन दिसतं तिथवर पाणी होतं?
दिसतं तिथवर.
तिथवर पाणी होतं. शासनाची काय आपल्याला मदत किंवा पूरग्रस्तांना म्हणून कोणी मदत तुम्हाला केली का? तुमच्यापर्यंत मदत पोहोचली आहे का?
मदत आणखीन काहीच नाही पोहोचलेली.
काय पोहोचलं नाही?
नाही पोहोचले. वरूनच टेम्पो जातात महागारी सगळं.
कुठनं वरनं?
वरून म्हणजे त्या कमानीतनच वर.
ते तर कोणी काय हे करतंय का?
तसं काय माहित नाही आम्हाला पण.
तुमच्यापर्यंत मदत आली नाही?
नाही आली.
काय झालं नाही आतापर्यंत?
नाही आली काहीच.
मग यातून आपण सावरला कसं? लाईट वगैरे आहे का घरात आता?
लाईट नाही, आम्ही माड्याला जाऊन येऊन करतो. लेकरं माड्यात ठेवले ती.
बर.
हा.
अजून तुम्हाला वाटतंय का पाणी वाढेल म्हणून?
पाणी शक्यता म्हणते सगळे वाढल पाणी.
बर.
हा.
ठीक.
अर्चना शिवाजी शिरसट, ही उंदरगावमधलं घर आहे.
हे तुम्ही या घरात राहता का?
त्या घरात राहता आम्ही.
बरं, किती पाणी होतं इथं साधारणतः?
इथं पाणी भरपूर होतं.
काय काय वाहून गेले?
याच्यातले घरातला संसार सगळा वा.
ह्या घरातला?
हा.
मग तुम्हाला काय मदत कार्य काय मिळालं का पूरग्रस्तांसाठी?
नाही ना, मदत नाही आणखीन काय भेटली.
भेटले नाही?
नाही.
आता मदत तर सगळे लय चालू आहे सगळीकडे आहे की मदत मदत आली म्हणून.
सगळीकडे भेटते, पण आमच्याकडे नाही आणखी.
नाही मिळालं.
हा, नाही.
ह्या घरात आता काय संसार ह्यातला दुसरीकडे नेला?
आता काय सगळा गेलेला आहे वाहून.
वाहून गेले.
हो.
कुठनं इथनं परत तुम्ही सामान दुसरीकडे नेलं का?
हा, नाही, थोडं सामान आहे ते वरती नेले.
वरती नेलंय, त्यामुळे सगळं वाहून गेलं बाकीच.
हो, सगळं वाहून गेलं.
समाज आज हरिजन वस्ती. आमच्या दोन्हीही आमच्या जातीला निकी अशी पाण्याची परिस्थिती आलेली आहे की दोन्ही आमचं माणूस माणसाला ओळख नाही आणि लेकरूला आईला ओळख नाही, अशी परिस्थिती झालेली आहे.
आता हे पाणी करण्यासाठी कोण आलेले आहेत?
दोन्ही पाणी करण्यासाठी आलेत, पण बघून जाते ती, जेवण देते ती, काय असेल ती धान्य थोडं देते ती आणि देऊन सगळ्याला जाते ती. आणि हाही व्यवस्था ही कंडिशन आमचं चालू न सांगायचं झालेलं आहे. सांगून तरी इवळून तरी काय उपयोग आहे? हाही तुमच्या सगळं हातात आता आहे. सगळं वरून पाण्यातच सगळं ही समाज, ही तर समाज, मातर समाज तर पूर्णपणे लईच कंडिशन मध्ये आहे.
आमची परिस्थिती लय बेकार झालेली आहे.
बर.
मला तर लय रडू
चौघे नाही.
रडू नका, रडू नका.
लय झाली परिस्थिती.
आमची परिस्थिती अशी झालेली आहे की आमचं सगळं वाहून गेलेलं आहे. मुलांचे दप्तर देखील बोलण्यासारखं आम्हाला शब्दच नाही. आमच्याकडे सगळं घर वाहून गेलेलं आहे. धान्य, कपडे, लता, आम्ही फक्त अंगाच्या कपडे साईड बाहेर निघालेलो आहे. फक्त आम्ही जीव वाचवलेला आहे.
तर सध्या महिलांचा आक्रोश.
इच्छा होत नाही, इतकं आमचं खुर्द भरून येतोय.
आमची परिस्थिती लय, जनावर गेली, कोंबड्याचे सुद्धा गेले, माणसं लेकरावांचा तुरुंग एवढं कापड म्हणत तर आमच्या अंगावर राहिलं नाही का. आता आम्ही काय करून खाऊ म्हणत तर आमच्या घरात परिस्थिती इतकी बेकार आमची वालेली आहे व.
गावचं नेतृत्व करणारे युवा तरुण तडफदार सरपंच आपल्यासोबत आहेत. साहेब, महापूर आला प्रचंड प्रमाणामध्ये, याच्या आधी कधी पूर आला होता का? आणि या लोकांना मदतीचं आपल्या वतीनं एक आपण सरपंच जबाबदार आहात, तर काय आश्वासन असणार आहे आणि खरी लाभार्थ्यापर्यंत मदत मिळते का?
आम्हाला कधीच याच्या अगोदर एवढा पूर आलेला नाही आहे. एवढं पाणी याच्या अगोदर कधीच आलं नव्हतं. आमच्या कल्पनेच्या पलीकडे हे पाणी आलेलं आहे. त्यामुळे खूप प्रमाणात आमचं नुकसान झालेलं आहे. आणि मदत आमचे पंचनामे 80% पंचनामे आमचे कंप्लीट झालेले आहेत. पूर अजून ओसरलेला नाही आहे. त्यामुळं अजून म्हणजे आम्हाला तिथपर्यंत पोहोचता येत नाहीये. वाड्या वस्त्यांपर्यंत अजून जाता येत नाहीये. आणि जेवढी मदत सरकारकडून येते तेवढी आपण सर्व लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. पण आमचं सरकारला एवढंच आव्हान असेल की तुम्ही जी गोरगरीब जनता आहे त्या गोरगरीब जनतेचं पुनर्वसन करावं आणि एक भरीव मदत जेणेकरून त्यांचे संसार उभा करण्यासाठी, परत एकदा पुन्हा संसार उभा करण्यासाठी भरीव मदत त्यांना मिळवून द्यावी, एवढं मी त्यांना आवाहन करतो.
साहेब, मदत तर 100% मिळेल, पण ज्यांचे रानच वाहून गेले नाहीत किंवा रानच राहिले नाहीत त्याच्यामध्ये काय असणार आहे?
तेच पंजाबमध्ये जसं 80-80 हजार रुपये दिले, आता मुख्यमंत्री साहेब आल्यानंतर जसं एका दिवसात 2 तासात रोड तयार होतात, तसं ह्या गोरगरीब जनतेसाठी पण सरकारनं करायला पाहिजे की थोडंसं ह्या गोरगरीब जनतेचा विचार करून जास्तीत जास्त निधी या गोरगरीब जनतेला मिळाला पाहिजे. आणि शेतकरी हा पूर्ण विश्वाचा पोशिंदा आहे आणि त्या पोशिंद्याला तुम्ही असं उघड्यावर टाकू नका. 10-5 हजाराची मदतीनं त्याचं काहीच होणार नाही. मोटरा वाहून गेलेत, केबल वाहून गेलेत, पाईप वाहून गेलेत, जमीन 3-3 4-4 फूट वाहून गेलेली आहे. पिकाचं वाहून जायचा विषयच नाही, म्हणजे जमीनच वाहून गेलेली आहे, तर काय एवढं नुकसान झालेलं आहे. तर हे 10-5 हजारांनी काहीच होणार नाहीये. त्यांना सुद्धा जसं पंजाबच्या धर्तीवरती वगैरे दिलेली आहे तशी 1 लाख लाख रुपयाची मदत सरकारने करावी शेतकऱ्यांना सुद्धा, मी असं आवाहन करतो.